कशासाठी येतो आपण? पैशासाठी येत नाही, आपण गुलालासाठी येतो. आपला गुलाल झाला त्याचंच आपण समाधान, आपण पैशासाठी नाही येत.
दादा
विष्णू शेठ म्हणजे हा सगळ्यांचा बाबा होता, पण माझा मित्र होता तो विष्णू शेठ.
हं. हां
मी खूप त्यांना म्हणजे मिस करतो आता. माझे एकदम जवळचे मित्र होते ते विष्णू शेठ.
तर दादा दादा आता गाडीबद्दल
ती गाडी म्हणजे आमची विष्णू शेठची आणि आमची गाडी ए वन जोडी होती आणि त्या गाडीचा वर्चस्व एवढा होता का त्या गाडीने पूर्ण महाराष्ट्र हलवून टाकला होता.
हं.
ती गाडी एवढी जोरात पळत होती आमची. वजीर म्हणजे काय, दोन्ही साईड पब्लिकची पळतो, हीच आमच्या बैलाची खासियत आहे. आणि इकडे तिकडे अजिबात करत नाही बैल, तीच आमच्या बैलाची खासियत आहे. खूप गाडी पळायची म्हणजे आम्हाला म्हणजे त्या गाडीने एवढं म्हणजे पुढे नेलं ना, आमच्या बैलाचं नाव म्हणजे त्याच गाडीने सर्जा आणि वजीरनी आमचं नाव पुढं ने घेऊन गेले.
त्या गाडीबद्दल नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा तुमचं सर्वात आधी नाव सांगा ना.
आमच्या म्हणजे चेडोबा प्रसन्न, श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न, जिगर वजीर ग्रुप कोल्लीकोपर आणि आरुष हेमंत सुर्वे वांजलेकर या नावाने आमचा वजीर पळतो.
अ, दादा आज एक वजीरची खेरकाडी मैदानामध्ये एक शर्यत जमली होती आणि सुंदर असा गुलाल घेतला वजीर वजीरने, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी खूप चांगली पळाली. पिंटू शेटला मी प- परवा दिवशी फोन केला होता का शेठ आपली गाडी पळूया, खूप जोरात गाडी पळल.
हं.
पिंटू शेट पण लगेच बोलले चालेल शेठ पळूया गाडी, आणि पळवली आज गाडी आणि चांगला गुलाल झाला आमचा.
दादा वजीर बघतो ना, दोन्ही साईड पब्लिकनी ठाम पळतो, अ, मुंबईच्या पब्लिकनी तसंच पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
हो, बैलांनी वर्चस्व तोच ठेवला आहे. दोन्ही साईड पब्लिकनी, डावीनी पण तसाच पळतो आणि उजवीने पण तसाच पळतो, सेम बैल पळतो आणि चांगल्या गाड्या केल्या बैलांनी दोन्ही साईड पब्लिकनी पळून.
दादा आतापर्यंत किती गुलाल असेल मुंबईचे आता
आता आमचा सहावा गुलाल, हा सातवा गुलाल.
वजीरचा का? अ, दादा स- सगळे चांगल्या चांगल्या नंदीमध्ये पळाला, काय सांगाल त्याबद्दल?
हो, सगळ्या चांगल्या चांगल्या नंदीमध्ये पळतो आम्ही. चांगली गाडी पळते आमची. सगळ्या जेवढे बैल टाकले ते ते पण चांगले मस्त पळाले आमच्या बैलासोबत.
हं. दादा आजचं नियोजन कसं झालं होता?
भाऊला बोलू इकडं. आजचं नियोजन तेच ना, पिंटू शेटला मी परवा दिवशी फोन केला होता, तर पिंटू शेटला बोललो का आपली गाडी पळूया, बोलतो चालेल पळूया.
हां.
मग पिंटू शेटचं नाव दिलं होतं त्यांनी, मग आपले पप्पू शेट मांगरुलचे त्यांनी आमच्यावर ना गा पिंटू शेटवर गाडी फिरवली.
हं. दादा वजीरची खासियत काय सांगाल?
वजीर म्हणजे काय, दोन्ही साईड पब्लिकची पळतो, हीच आमच्या बैलाची खासियत आहे. आणि इकडे तिकडे अजिबात करत नाही बैल, तीच आमच्या बैलाची खासियत आहे.
दादा आपण बघतो ना, एक दोन वर्ष आधी अ, विष्णू शेठ पाटील यांचा सर्जा आणि कोलीकोपरचा वजीर ही चांगली गाडी पळायची, काय सांगाल त्या गाडीबद्दल?
ती गाडी म्हणजे आमची विष्णू शेटची आणि आमची गाडी ए वन जोडी होती आणि त्या गाडीचा वर्चस्व एवढा होता का त्या गाडीने पूर्ण महाराष्ट्र हलवून टाकला होता.
हं.
ती गाडी एवढी जोरात पळत होती आमची.
अ, मी बघायचो ना विष्णू शेठचं नेहमी बिंजोड नाव असायचं, पण लवकर या गाडी जोडत नसत कोणी.
विष्णू शेठ म्हणजे हा सगळ्यांचा बाबा होता, पण माझा मित्र होता तो विष्णू शेठ.
हं. हां.
मी खूप त्यांना म्हणजे मिस करतो आता. माझे एकदम जवळचे मित्र होते ते विष्णू शेठ.
तर दादा दादा आता बाबांचं नाव काढलं की तुमच्या डोळ्यामध्ये आ अश्रू आले, काय सांगाल बाबांबद्दल?
त्यांचं जेवढं बोलाल तेवढं कमी होतं विष्णू शेठचं आमच्यासाठी.
दादा ही गाडी अशी पळायची ना, दोन्ही साईडनं कुठून पण कुठल्या पण रस्त्यात पळायची, काय सांगाल त्या गाडीबद्दल?
खूप गाडी पळायची म्हणजे आम्हाला म्हणजे त्या गाडीने एवढं म्हणजे पुढे नेलं ना, आमच्या बैलाचं नाव म्हणजे त्याच गाडीने सर्जा आणि वजीरनी आमचं नाव पुढं ने घेऊन गेले.
अ, दादा विष्णू बाबा आता आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांचा सर्जा पण आता कुठेतरी पळत नाही. अ, ते सर्जा आणि वजीर ही गाडी पुन्हा पळता दिसेल की नाही?
पुन्हा दिसेल, शंभर टक्के पुन्हा पळताना दिसेल आमची गाडी.
दादा सर्जा आणि वजीर या गाडीला स्पीड खूप होता, आता कुठल्या गाडीला तर स्पीड दिसतो का तुम्हाला?
नाही, गाडी आज पण जामच पळाली, तेवढीच गाडी पळाली.
हं.
कोणी मी कुठल्या नंदीला कमी नाही बोलत.
बरोबर.
माझा नंदी कमी पळाला तर मी तोंडाने बोलतो का आज माझा नंदी कमी पळाला आहे.
हं.
मी दुसऱ्यांच्या नंदीला अजिबात नाव ठेवत नाही.
बरोबर. पण त्या ती गाडीची गती होती, ती ग- गतीबद्दल काय सांगाल?
त्या गा गाडीची गतीचा वेगळाच हे होता, म्हणजे तेही पूर्ण तुम्हाला सांगतो ना, महाराष्ट्र हलवून टाकला होता त्या गाडीने आमच्या.
हां.
आणि आमचं नाव पण त्यांनी पूर्ण साता समुद्र पार करून ठेवलं होतं. एवढं आमचं जिगर वजीर ग्रुप कोलीकोपर आणि आरुष हेमंत सुर्वे या नावाचं ते पूर्ण आमचा दबदबा करून ठेवला होता.
हं. तर आता किती वर्ष झाली ती गाडी पळता दिसत नाही आपल्याला साधारणतः?
आता तीन वर्ष झाली ती गाडी पळताना दिसत नाही, पण कधी पण ती गाडी पळताना दिसेल.
हां. दादा वजीर नियोजन कसं करता, म्हणजे आता समोरून आपल्या फोन येतात पैरडी, कसं काय बघता समोरच्या बैलांमध्ये?
समोरून फोन येतात, मी पण करतो समोरून फोन.
हं.
असंच होतं नियोजन. आता काय
दादा मी तुमच्या मागे बाईट बघितली का दोन्ही साईड पब्लिकने बैल पळून पण पैराला पैरे लवकर भेटत नाही टॉपचे.
तेच ना, नाही भेटत पायरे. पण काय आज पिंटू शेटने आमच्या शब्दाला मान राखला आणि त्यांनी आम्हाला बैल दिला, त्यांचाही आम्ही धन्यवाद मानतो.
हं.
खूप त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो मी.
अ, दादा जेव्हा आपला बॅकफूट असतो, आपला मित्रपरिवार आपल्यासोबत असतात, त्याबद्दल काय सांगशील?
मित्रपरिवार म्हणजे आमचा ग्रुपच एक कोलीकोपर आणि कर्जत हा ग्रुप आरुष हेमंत सुर्वे हा हा कधीच आम्हाला सोडून जात नाही.
हं.
तो आमच्या पूर्णपणे पाठीशीच आहे आणि शेवटपर्यंत ते पाठीशीच राहणार आमच्या.
दादा बॅट पॅच जेव्हा येतो तेव्हा आपला नंदी थोडंफार काय काही कारण कमी पळतो, पण तेव्हा काय अनुभव असतो?
अनुभव काय, आम्ही थोडा बॅकपॅच बैलाचा बॅकपॅच आला तर आम्ही थोडे शांत राहतो, कारण की आम्ही हारत असला बैल तर आम्ही काढत नाही बैल बाहेर.
हां.
आम्ही त्याच्यावर पूर्णपणे लक्ष देतो, त्याची मेहनत घेतो आणि परत त्याच जोमाने आम्ही परत जो पहिला पळत होता त्याच जोमाने आम्ही परत निघतो बैलाला घेऊन.
दादा बैला अ, कोणत्या खांदी असते बोलतो, उजवीला की डावीला?
दोन्ही खांदी तेवढाच पळतो, पण उजव्या खांदी थोडा दोन उड्या जास्तच पळतो आमचा बैल.
हां का. दादा वजीर जेवढी पब्लिक असेल ना तेवढा पळतो, निकाला पण त्याला पब्लिकच लागते, पब्लिक नसली का?
पब्लिक असली तर त्याचा बोल बोलूनच काय फायदा नाही, कारण की पब्लिक असेल तेवढाच पब्लिक तोडून पळेल तो.
हं.
किती पब्लिक असू दे त्याच्या अंगावर तरी तो पब्लिक पुन्हा तोडूनच पळणार.
दादा आपल्या घरी नंदी किती आता?
आता आहेत पाच नंदी.
हां का. त्याच्यामधनं वजीरच आहे का?
हा वजीर, जास्त लक्ष वजीरच आहे.
हां, मग ब- बाकी चार नंदीला का?
बाकी म्हणजे असं काढतो आम्ही त्यांना बाहेर कधी कधी.
हां. अ, दादा सर्व अ, जण गाडा मालक ना मैदानामध्ये गुलाल गुलासाठी येतात आणि जेव्हा आपल्या कपाली गुलाल लागतो तेव्हा एक वेगळा आनंद असतो, काय सांगाल त्या आनंदाविषयी?
आनंद आपण कशासाठी येतो? आपण पैशासाठी येत नाही, आपण गुलालासाठी येतो. आपला गुलाल झाला त्याचंच आपण समाधान, आपण पैशासाठी नाही येत.
दादा वजीरने महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव कोलीकोपरचा वजीर हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाला, काय सांगाल त्याबद्दल?
हा कोलीकोपरचं नाव म्हणजे माझ्या मामासाठी मी बैल पळवतो, गोपीनाथ गणू नाईक, स्वर्गीय गोपीनाथ गणू नाईक, त्यांच्यासाठी मी बैल पळवतो, कारण की त्यांनी मला शिकवलं आहे गाडी कशी, म्हणजे शर्यती क्षेत्रात त्यांनी शिकवलेलं आहे मला.
हं. हां का.
त्यांचं पण मी खूप म्हणजे त्यांना पण खूप मिस करतो मी प्रत्येक वेळी, का माझा मामा पाहिजे होता इथं आज, किती आनंद झाला असता माझा मामा असता तर. त्यांच्यासाठी मी बैल पळवतो कोलीकोपरच्या नावाने.
दादा तुम्ही भावूक होता, मामांविषयी काय सांगाल दोन शब्द?
तो मामा होते ना, त्यांच्या पोरांपेक्षा मला जास्त प्रेम करायचे.
हम्म.
माझा पिंटू आला म्हणजे त्यांना माहीत होता पिंटू हा माझाच आहे, खूप प्रेम करायचे माझ्यावर.
हम्म.
पण आम्हाला ते मधूनच सोडून गेले, खूप आम्ही मिस करतोय ना.
दादा आज वजीर पळतो मामाच्या नावासाठी, काय वजीरबद्दल दोन शब्द काय सांगाल?
वजीरने त्यांचं नाव पूर्ण म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये रायगड ठाण्यामध्ये वजीरने नाव त्यांचं पूर्ण केलं आहे, त्याचं आम्हाला समाधान आहे, आनंदी होतो आम्ही.
अं, दादा विष्णू शेठबद्दल दोन शब्द सांगा ना.
विष्णू शेठ पण एकदम म्हणजे तुम्हाला सांगतो ना, सगळ्यांचे बाबा होते पण माझे मित्र होते.
हम्म.
सगळ्या गोष्टी असतील ना बैलांच्या काय पैरा काय ते सगळे मला सांगायचे पहिले.
तर अं, दादा इतका वेळ दिल्याबद्दल खूप आभार आणि आई एक चरणीच प्रार्थना करतो की वजीर तुमचं असंच महाराष्ट्रामध्ये नाव करो.
आणि तुम्ही पण आम्हाला आमची बाईट घेतली त्याच्याबद्दल तुमचा बी आम्ही खूप आभार मानतो.
हम्म. धन्यवाद दादा.
धन्यवाद तुमचं.